गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाचे सातही दरवाजे सुरू असल्यानं या धरणातून वाहणाऱ्या बागनदीवरील शिलापूर येथील पुलावरून आठ फूट पाणी वाहतंय. ही नदी अतिशय वेगानं वाहतीय. या नदीला पूर आल्यामुळे दोन गावांचा संपर्क तुटलाय. काल संध्याकाळी या नदीवर एक घटना घडली होती. ट्रॅक्टर नेत असताना ट्रॅक्टर आणि ड्रायव्हर वाहून गेला होता. ड्रायव्हरला वाचवण्यात आलंय. देवरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाची सातही गेट हे तीन फूट उंचीनं उघडण्यात आली आहेत. पहिल्यांदाच या धरणाचे सात गेट उघडण्यात आलेत. या क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये पाऊस पडत असून त्याचा परिणाम धरण साठ्यावर होत असल्यानं सात गेट ओपन करण्यात आली आहेत. त्यामुळे वाघ नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
ते कालपासून आला आहे, सहा वाजेपासून. आता रात्र गेली आणि पूर्ण रस्ता बंद आहे. इथून पुराळा, डेवरेंटोला, मुरपार, तिकडं बिज्जेपारपासून हा रोड चालते. हा संपर्क तुटला आहे. खूप त्रास होत आहे जाण्यायेण्याच्या मार्गाला आणि हा रस्ता खूप लांब आहे ना, सालेकसापर्यंत जाते. तिकडून तर तीस एक किलोमीटर फिरून जावं लागते.